श्रीमंत मेजर पंचम खेमराज तथा बापूसाहेब महाराजांचा 88वा पुण्यतिथी उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी खेमराज्य या अंकाचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी सावंतवाडी संस्थानचे राजेसाहेब खेमसावंत भोसले, राणीसाहेब शुभदादेवी सावंत भोसले, सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण प्रसारक मंडळाचे कार्यकारी विश्वस्त युवराज लखमराजे सावंत भोसले, संस्थानचे राजगुरू राजेंद्र भारती महाराज, जिल्हाधिकारी अनिल पाटील, प्रांताधिकारी हेमंत निकम, तहसीलदार श्रीधर पाटील, पंचम खेमराज महाविद्यालय प्राचार्य दिलीप भारमल, जयप्रकाश सावंत, सतीश सावंत, दिलीप देसाई, ॲडव्होकेट शामराव सावंत आदींसह शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं औचित्य साधून विविध क्षेत्रात यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. तसेच मान्यवरांच्या हस्ते खेमराज्य या वार्षिक अंकाचं प्रकाशन करण्यात आलं.
संधी कशा प्राप्त होतील त्याच्याकडे ही संस्थेनं हे लक्ष घातलेलं आहे. राजेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली, राणीसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली, युवराजांच्या मार्गदर्शनाखाली, युवराज्ञींच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व संस्थेच्या मार्गदर्शनाखाली हे निश्चितपणे आमचं आता हे महाविद्यालय हे लीड कॉलेज म्हणून मुंबई विद्यापीठामध्ये गौरवलं जातं. पण इथून पुढच्या एक 2-3-4 वर्षामध्ये हे महाविद्यालय हे निश्चितपणे जे काय राजेसाहेबांचं स्वप्न होतं की श्री पंचम खेमराज महाविद्यालय त्याचं रूपांतर हे विद्यापीठामध्ये व्हावं, तसंच ह्या लीड कॉलेजच्या माध्यमातून आमच्या लीड कॉलेजमध्ये हे 11 महाविद्यालय आहेत आणि ह्या 11 महाविद्यालयांच्या माध्यमातून एक समूह विद्यापीठ हे निश्चितपणे इथं स्थापन होईल आणि त्याला बापूसाहेब महाराजांचा आशीर्वाद असेल, राजमातांचा आशीर्वाद असेल आणि ह्यासाठी म्हणून संस्था ही प्रगती ही नेहमी ही प्रगतीचा विचार करते आणि निश्चितपणे हे आपल्याला मिळेल याची ग्वाही मी आपल्याला देतो.
अगदी थोड्या लोकांनाच शिक्षणाचं हे म्हणजे देणं, पण ब्रिटिश लोक पण जास्त सगळ्यांना देत नव्हते शिक्षण, परंतु बरेच राज्य लोक हे परस्यूट करून, जोर करून आपल्या लोकांना, आपल्या लोकवासियांना हे शिक्षण देण्यामध्ये कारनामे झालेले होते. तसेच त्यांचे सासर आजोबा जे सयाजीराव महाराज होते, त्यांचं नाव तुम्ही ऐकलं असणार, बडोद्याचे गायकवाड. त्याच्यामध्ये शाहू महाराज कोल्हापूरचे, हे पण आपल्या लोकांसाठी महत्त्वाचं आजपासून आजपर्यंत त्यांचं नाव आहे. आपले पंचम खेमराजांचं तेवढं नाव नसेल, पण ह्या परिसरात, आपल्या परिसरात आहे, लोक ओळखतात, पण देशाबद्दल अजून त्यांचं तसं उल्लेख झाला नाही. का आम्ही एका छोटा राज्यातून होतो. त्याची तशी मोठी हे रेव्हेन्यू टाईप नव्हती, म्हणजे रेव्हेन्यू जनरेशन होते, ते मोठे हे होते, स्टेट्स होते, त्याच्यामुळे त्यांचं प्रसिद्धी जास्त झालं, ते बांधू शकले मोठे युनिव्हर्सिटीज, तर त्यामुळे त्यांना देशभर जगाबद्दल लोक ओळखत झाले. म्हणजे मी नुसतं सयाजीराव महाराज सांगत नाही आणि शाहू महाराज, इकडं खाली दक्षिणमध्ये पण म्हैसूरचे पण राजा होतं, त्यांनी पण भरपूर लोक त्यांच्या लोकांसाठी भरपूर मेहनत करून हे असं एज्युकेशन सिस्टम, नोकऱ्या बिकऱ्या काय असेल, ॲग्रिकल्चरमध्ये पण व्यवहार आणि सगळ्या एरियाजमध्ये त्यांनी मेहनत करून त्यांनी सगळं लोकांची भला केली. यामुळे आठवणी खरं म्हणजे आज खरं तसं बघितलं दुःखाचा दिवस असला पण आठवणी आपण काढतो. बापूसाहेब महाराजांनी आम्ही केलेलंच आहे आता, कारण शेवटी पुण्यतिथीचा दिवस आहे, त्यांचा वाढदिवसाचा दिवस नाही आहे, ज्येष्ठ तसं नाही, पण ज्यांनी विचार तेव्हा केले असणार, तेव्हा बापूसाहेब महाराजांना ओळखत असणार त्या टायमात 60 सालासारखे, म्हणून त्यांनी ते हे सादर केलं असणार. जसं श्रद्धांजली देतो आपण, त्या निमित्ताने त्यांनी हा कार्यक्रम आपल्या मंडळाने सादर सुरू केला असणार. म्हणून हा आपण अजून ठेवतो का शेवटी आपल्याला आपल्या पूर्वजांचे, आपले आई वडील, आपले आजोबा काय करत होते हा एक समजून घ्यायला पाहिजे. नुसतं आपण आलोय शिक्षणाला, पण कसे मिळून ते पैसे आपल्याला देतात, आपल्याला म्हणजे आपल्या मुलांना, आपल्या कुटुंबाला पुढं आणायला, त्यांचं कुर्बानी काय म्हणतो आपण, त्याग त्यांचं आपल्याला बघायला पाहिजे. का शेवटी तो त्याग केलेला असतो तो आपल्या मुलांना पुढं आणायला, आपलं मागं ठेवून एकदा मुलं झालं नंतर का त्यांना स्वतःचे कुटुंब पण स्वतःचे आयुष्यासाठी आजकाल विचार होतो. असं वेस्टर्न वर्ल्डमध्ये नाही आहे. वेस्टर्न वर्ल्ड कसं आहे, एकदा मुलगा मोठा झाला, कमाई लागला, तो वेगळा राहतो, आईबाप वेगळे राहतात, मिळून राहत नाही. पण तरी पण आपल्याकडे अजून तो जॉईंट फॅमिली सिस्टम आहे, म्हणजे आई वडील ते राहतात, आजोबा पण राहतात. म्हणून हे प्रेम वगैरे हे मिळणं जुळणं अगदी जवळ असतं आपल्या गावामध्ये पण, आजूबाजूचे पण लोक का जवळ असतात का म्हणजे आपण कम्युनिटी म्हणून राहतो, तिथं कम्युनिटी म्हणून राहत नाही, आपण एक ग्रुप म्हणून राहतो, त्याच्यामुळे युनिटी राहतं. आणि हा आपल्याला ठेवला पाहिजे आपल्या देशासाठी. असंच आपल्याला जगलं पाहिजे, आपल्याला देशाला मोठं केलं पाहिजे. जर प्रधानमंत्र्यांनी, आपल्या आजचे प्रधानमंत्र्यांनी सांगितले की हा देश आपल्याला पुढं न्यायचा आहे आणि कोण नेणार आहे, आपल्यासारखंच युवानी हा देशाला पुढं नेला पाहिजे.
त्यानिमित्ताने आम्ही हा महाविद्यालयाकडून, हे कॉलेज काढून, शाळेकडून, लॉ कॉलेज काढून हे तुमच्या शिक्षणासाठी, तुमच्या भलाईसाठी काढलेलं आहे. पण त्याचा उपयोग आपण व्यवस्थित करून घ्यायचं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं.